जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने सर नेस वाडिया फाउंडेशन मुंबई यांच्या वतीने वरसाळे ग्रामपंचायतमधील चारणवाडी येथे वृक्षारोपण आणि स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. फाउंडेशनच्या जनरल मॅनेजर कुशाला शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमांतर्गत वृक्षारोपणासोबतच प्लास्टिक मुक्तीबाबत जनजागृती करण्यात आली. प्लास्टिकचा वाढता वापर पर्यावरणावर होणाऱ्या दुष्परिणामांबाबत विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांना माहिती देण्यात आली. प्लास्टिकच्या विल्हेवाटीचे महत्त्व आणि पर्यायी उपायांवर सखोल चर्चा करण्यात आली. कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे शिक्षक पुंडलिक धिंडा, सरपंच विशाखा म्हसरे, वाडा पंचायत समितीचे माजी सदस्य माणिक म्हसरे, चारणवाडी ग्रामस्थ यांची उपस्थिती लाभली. यावेळी उपस्थितांनी स्वच्छता आणि वृक्षारोपण मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन आणि अंमलबजावणीसाठी सर नेस वाडिया फाउंडेशनचे असोसिएट ओंकार घरत, लीड समन्वयक तेजस दाभणे, क्षेत्र समन्वयक किरण घटाळ, स्वप्नाली मुकणे आणि दर्शन तारे यांनी विशेष मेहनत घेतली. या उपक्रमामुळे पर्यावरण रक्षणाबाबत ग्रामस्थांमध्ये जागरूकता निर्माण झाली असून विद्यार्थ्यांमध्येही निसर्गाविषयी आस्था वाढीस लागली आहे. अशा उपक्रमांनी पर्यावरणपूरक जीवनशैलीकडे वळण्यास समाजाला प्रोत्साहन मिळते, असे मत यावेळी अनेक मान्यवरांनी व्यक्त केले. Like, comment, share and subscribe.